नांदेडमध्ये दुर्दैवी घटना गोठ्याला आग लागून दोन बैलांचा होरपळून मृत्यू नमस्कार लोकास्ता न्यूजमध्ये आपलं स्वागत पाहूया बातमीपत्र विस्ताराने अर्धापूर तालुक्यातील दाभड येथील शॉर्ट सर्किटमुळे शिवाजीराव टेकाळे यांच्या शेतातील गोठ्याला आग लागून दोन बैलसह श शेतातील अवजारे व बैलाचे खाद्य असलेले कडवा जळून लाखो रुपयांची नुकसान झाली आहे या घटनेची माहिती मिळताच आजूबाजूचे शेतकरी त्या ठिकाणी आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत

काय सांगाल आणि कशामुळे आग लागली माझं नाव लहू शिवाजी टेकाळे राहणार दाभड तालुका अर्धापूर जिल्हा नांदेड गट क्रमांक दोनशे एक दुपारी एक वाजता आग लागली लाईटचे शॉर्ट सर्किट झालं म्हणजे झोपडं होतं खाली आणि तिथे बैल जळाले नुसकान झाली गाई जळाली वासरू जळालं आणि घरगुती काही सामान होतं कुटी मशीन होती दुसरं काही सामान होतं कडवा होता अजून खाली सात आठ हजार कडवा होता आणि शेतीच्या अवजार मध्ये होती झोपड्यामध्ये आणि बरेच काही अजून जळालेलं आहे आणि एम बी जबाबदार राहील आमचे करण्याचे किती नुकसान झाले चार पाच लाख रुपये झाले नुकसान आमचं शासनाचा कोणी कर्मचारी वगैरे पाहण्यासाठी कोणी आले नाही अजून नाही नाही कोणी आले नाही एमएससीबी बी जबाबदार राहील याच्यावर शॉर्ट सर्किट झालं दुपारच्या वेळेस